आता आपण थंडीकरता खास लहान मुलींचे हँडग्लोव्ज घेऊन आलो आहे. एकदम आकर्षक कलरमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हे हँडग्लोव्ज आहेत. एकदम सुंदर व्हरायटी आलेली आहे. हे तुम्ही पाहून घ्या. मी तुम्हाला ह्यातले एक ओपन करून पण दाखवतो. एकदम सुंदर आकर्षक कलर आहेत व व्हरायटी एकदम छान आहे. क्वालिटी एकदम बेस्ट आहे. कापड एकदम सॉफ्ट मऊ आहे. पहा, हे हँडग्लोव्ज एकदम छान आहे. सॉफ्टमध्ये चांगलं कापड आहे. त्याचबरोबर इथे डिझाईन पण आलेलं आहे ह्याला छानपैकी असं. क्वालिटी एकदम छान आहे. स्ट्रेचेबल आहे, मऊ सॉफ्टमध्ये आहे. त्याचबरोबर हा एक दुसरा पॅटर्न आहे. हे एकदम फरमध्ये येतं. एकदम क्वालिटी एकदम छान येते. हे बघा, एकदम चांगलं स्ट्रेचेबल येतं. एकदम सॉफ्टमध्ये आहे. मटेरियल एकदम भारीतलं आहे. एकदम हेवीमध्ये आहे. ह्याची किंमत आहे शंभर रुपये. त्याचबरोबर हे जो आधीचं जो होतं ह्याची किंमत आहे साठ रुपये. हे साठ रुपये आणि हे शंभर रुपये. हे हँडग्लोव्ज खास थंडी करता आहेत, तरी तुम्ही लवकरात लवकर या. आमच्या दुकानचा पत्ता आहे Fashion World, राजे उमाजी नाईक चौक, डेक्कन चौक रोड, फलटण. धन्यवाद.